हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि मस्तपैकी ना आता अ, साडेसात वाजायला आले, सव्वा सात झाली आहे. पाणी वगैरे भरलं आहे, चहा पाणी झालं आहे, सगळं झालं आहे. आणि नाश्त्यासाठी ना इडली बी बनवली होती आणि दादाचा टिफिन पण रेडी करून भरून ठेवलेला आहे. दा- दादा काय आमच्यासोबत येत नाही आहे, दादा शॉपसाठी इथंच थांबणार आहे. तर आम्ही रेडी झालो आहे. प्रांजल तर खूप एक्सायटेड असते मामाच्या घरी जायला. स्कूल खोलायला टाईम होतो, अजून सोळा तारखेला स्कूल खोलणार आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊ थोडं मम्मीकडे आणि परत स्कूल झालो झाल्यानंतर आहे ना जायला नाही भेटत लवकर लवकर. तर अं, पप्पांचा पण फोन आलं होतं, या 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 या, अं, कार्यक्रमाच्या वेळेस आले तुम्ही काय राहिले नाही. तर म्हटलं ठीक आहे चला, सगळ्यांचाच आग्रह होतं. आणि नवीन घराचं पण थोडं थोडं अं, काम, पाईप वगैरे टाकायचं होतं, कारण की पावसाचं पाणी येतं ना, तिथं पाईप टाकायचं राहिलं होतं. तर ते एक काम करून घ्यायचे. तर चालली आहे मी फायनली मम्मीकडे. अं, सोमवारी जायचं होतं, पण प्रांजलचे पप्पा म्हटले चला आज गिऱ्हाईक नाही एवढं, अं, म्हणजे मार्केटला गिऱ्हाईक नाही आहे, तर आपण जाऊन येऊ. दहा तारखेनंतर थोडंसं गिऱ्हाईक वाढतं, तर मग नंतर नाही जायला भेटणार आणि मग प्रांजलचं स्कूल पण चालू होतं. तर चला सगळं आवडले, आता जाऊया स्टॉपला. चला चला. आम्ही डायरेक्ट पोचलो वैजापूरच्या बस स्टॉपला. आदलामधला व्हिडिओ मी काय घेतला नाही, कारण की रात्री झोप झाली नव्हती, मस्तपैकी झोपून घेतलं होतं. तर पुढचा व्हिडिओ बघा. आता आम्ही उतरलोय वैजापूरला, वैजापूरच्या बस स्टॉपला उतरलोय. यावेळेस आम्ही कोणालाच सांगितलं नाही आहे आम्ही येतोय म्हणून, सगळ्यांना सरप्राईज देणार आहे आम्ही जाऊन. तर अं, खूप वेळ झाला, आता वाजलेत जवळजवळ साडेतीन वाजलेत. आबाळ आबाळ आलेले आहे, त्याच्यामुळं टाईम काय कळत नाही आहे. छान वाटतंय. सगळे आम्हाला बघून शॉक होणार. वहिनीचा व्हिडिओ कॉल येत होता, पण त्यांना बोलले मी की आम्ही झोपलोय, नंतर करतो फोन तुम्हाला. असंच विचारलं कोण कुठे आहे कोण कुठे आहे, सगळ्यांची विचारपूस केली आणि मग अं, नंतर करते म्हटलं तुम्हाला फोन, तर ठीक आहे म्हणे. चला आता सरप्राईज देणार आहे, बघू सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर कसे होतात काय होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज मी पप्पांना देणार होते सरप्राईज, कारण की खूप दिवस झाले म्हणजे माझे पप्पा आहे ना स्क्रीन टच मोबाईल वापरतच नव्हते आणि मी जर वेळा गेले ना तर पप्पा माझा मोबाईल घ्यायचे, गाणे ऐकायचे, भजन ऐकायचे. तर मला बघून असं एक दिवस असं वाटलं की नाही का आपण पप्पांना एक मोबाईल द्यायला पाहिजे, कारण की त्यांनी आपल्यासाठी आतापर्यंत खूप कष्ट केले, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, आपल्याला हवं आहे नको आहे काय ते सगळं काही पुरवलं, सगळे हट्ट आपले पुरवले, पण स्वतःसाठी कधी काही एक रुपया पण खर्च ते करत नाही. घरासाठी काय आहे काय नाही हे सगळं बघतात, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळं काही बघतात. आणि मला थोडंसं तिथं वाईट वाटलं होतं आणि माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून होतं की पप्पांना मी एक मोबाईल गिफ्ट करणार आहे. तर मी प्रांजलच्या पप्पांना म्हणायचे की प्रांजलचे पप्पा, माझ्या पप्पांना एक मोबाईल गिफ्ट करायचा आहे, तर तुम्ही मला घेऊन देणार का, म्हणजे नाही कसं नाही म्हणणार नाही ना. तर ते म्हणायचे मी नाही नाही म्हणणार, तुझे पप्पा आहे, माझे पण पप्पा आहे, मला पण सांभाळलं आहे त्यांनी, मी पण लहानापासून मोठ्यापर्यंत होपर्यंत मी त्यांच्या इथं राहिलेलो आहे, त्यामुळे ते पण मला कधी नाही म्हणले नाही. मग आम्ही म्हटलं फायनली आज आम्ही तर पप्पांना आणि त्यांना सांगितलंच नव्हतं की आम्ही येणार आहे म्हणून, तर म्हटलं चला आजच आपण मोबाईल गिफ्ट करू. आम्ही वैजापूरला साडेतीन वाजताच पोहोचलो होतो. त्यानंतर आमच्या गावातलंच दुकान आहे मत्सागर मोबाईल शॉपिंग म्हणून, आम्ही तिथं गेलो, तिथं मोबाईल घेतला आणि कोणता घ्यायचा कोणता घ्यायचा कोणतं फंक्शन वगैरे चांगलं हे खूप वेळ डिसाईड केलं. त्या तिथंच पाहुणे वगैरे भेटले तिथंच. आणि मग पप्पांना गिफ्ट द्यायचे तर त्यांना म्हटलं आम्हाला पॅकिंग करून द्या व्यवस्थित. मग त्यांनी पॅकिंग वगैरे करून दिलं आणि पप्पा आमचे एवढे खुश झाले होते ना मोबाईल बघून. आणि मी ना घरी कोणालाच सांगितलं नव्हतं. त्यानंतर मी ना माझ्या मोठ्या भावाला कॉल केला आणि सांगितलं की मी आहे ना माझं म्हणजे माझ्या चुलत भावाचं रोडवरतीच आहे ना वडापावचं आणि रसवंती वगैरे आहे, तर तिथं त्यांना सांग त्याला सांगितलं की तिथं आहे ना एक पार्सल आलं आहे, तेवढं पार्सल घ्यायला तू ये ना. तर तो म्हटला पाऊस चालू आहे बारीक बारीक पाऊस चालू आहे, तर तिथं पार्सल तू ठेव म्हणे. मी म्हटलं नको नको, माझं इम्पॉर्टंट पार्सल आहे, तू घरी घेऊन जा. आता तो आला होता आणि एकदम मला बघून आहे ना शॉक झाला. त्याला वाटलं कुठे पार्सल कुठे पार्सल, आणि बघतोय तर आम्ही उभं होतो. खूप मज्जा आली नाही का. आता घरी जाऊन पण सगळ्यांना एकदम धप्पा देणार आहे, कारण की घरच्यांना पण माहीत नाही आहे. आणि तो म्हणे तुम्ही सांगितलं असतं तर मी मोठी गाडी घेऊन आलो असतो, पण म्हटलं ठीक आहे चला पावसाचं पण एन्जॉय घेऊ. छान वातावरण झालं होतं, बारीक बारीक पाऊस पण चालू होता. आणि आता घर जवळ आले, घराजवळ पण ना सगळे एक्सायटेड होते का पा आत्याने काय पार्सल पाठवलं असणार, कोणी म्हणायचं खायचं पाठवलं असणार, कोणी म्हणायचे कपडे पाठवले असणार, कोण काय तर कोण काय. तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, इतकं छान एकदम सरप्राईज दिलं होतं ना सगळ्यांना. सगळे बघून एकदम शॉक झाले होते, का तुम्ही फोन नाही काय नाही यावेळेस. आम्ही दरवेळेस कधीच ऑटोनी प्रवास करत नाही, पण यावेळेस ऑटोनी प्रवास केला नाही, तर आम्हाला बस स्टॉपलाच घ्यायला येतात सगळेजण, भाऊ वगैरे, पप्पा येतात, भाऊ येतात. तर बाकीचा पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा. कसं वाटलं पार्सल?
म्हणलं आता कसं ठेवायचं आमारी भाऊजाई.
अगं बाई, पार्सल पार्सल म्हणलेच होते. फोन नाही, फोन नाही, काहीच नाही ना. आणि अण्णाचा आता फोन येऊन गेला. म्हणे कविताचा फोन आलता का?
हा.
अं, ही म्हणे भाऊ भाऊ गेले म्हणे, फोन आलता पण भाऊ गेले म्हणे. काय पार्सल काय पार्सल
बाबू ये पण मला शॉक झाला आता. बाबू हो कोण आलं? भा पार्सल आलं.
ताई काय म्हणते? ताईला काहीतरी त्या म्हणल्या
भाऊ गेले म्हणे आणायला.
मी म्हणलं काहीतरी महत्वाचं पार्सल आहे त्या म्हणल्या म्हणलं अरे ते म्हणजे रेकॉर्डिंग चालू करेल.
अरे पार्सल आलाय की नाही ग? कसं वाटलं का पार्सल? धरा ठेवा.
टावेल दे, टावेल दे.
अरे धरण कोणतरी फोन सुद्धा नाही केला तुम्ही निघले तर आज. हं? आणि आम्ही म्हणतो पार्सल आलं, पार्सल आलं.
आज आम्ही आम्ही तुम्हाला सरप्राईज होतो ना, सरप्राईज.
मधून नाही गाडी आली नाही तर इथं उतरला असता आम्ही.
हा
नाही मी काय म्हणलं,
आबा म्हणतो तिथं ठेव, तिथं पाऊस चालू.
नाही आणि सर अण्णाचा फोन आलता आताच.
मी ताईला सांगू राहिले तेच म्हणलं, त्या म्हणल्या का रामरे भाऊच्या हॉटेलवर ठेवा तिथं. अं, ये म्हणले म्हणलं तर त्या म्हणल्या म्हणल्या की नाही महत्वाचं पार्सल तिथं नाही ठेवू त्या. आम्ही आतच
नाही, आणि सर अण्णाचा फोन आला आणि स्वामीने काय म्हणते, भाऊ गेले काय पार्सल आलं.
ताई काय म्हणते काहीतरी खायचं तर असं
मी म्हणलं मला सोडून दे.
ते म्हणते त्याला नुसतं खायचं पडेल.
कोण आले? कोण आले बाबू?
आता आत्या आतू.
आत्या का रे? ए रुद्रांश बोल, काय झालं? आम्ही गेलो तर सगळे एकदम हसत होते. एकदम एकदम वातावरण एवढं भारी झालं होतं ना की एक एकदम अचानक सरप्राईज दिला आणि सगळे एकदम आम्हाला बघून शॉक झाले होते. हे बघून खूप सुंदर वाटत होतं. आणि आम्ही पोहोचलो आहे, पण अजून पप्पां पप्पा आलेले नाही आहे, तरी पप्पांना पण माहीत नाही आहे आम्ही म्हणजे आलो आहे की नाही आलो आहे. पप्पांना पण असं सांगितलं होतं की पार्सल आलेलं होतं, त्यासाठीच तुम्हाला बोलवायचं होतं. पण पप्पा गावात गेले होते आणि मग पाऊस आला म्हणून पप्पा गावातच थांबले होते. अजून पप्पा आलेले नाही आहे. पप्पांना अजून सरप्राईज द्यायचं आहे. मोबाईलचं पण वेगळं सब सरप्राईज होतं आणि आम्ही आलो ते वेगळं सरप्राईज होतं. पप्पा आम्हाला बघून खूप आनंदी झाले आणि मोबाईल बघून तर अजून डबल आनंदी झाले. कारण पप्पाला म मी सांगितलंच नव्हतं की मी मोबाईल वगैरे घेते की काही, कोणता घ्यायचा काय घ्यायचा काहीच नाही. पप्पांना एवढं मोबाईलमधलं काही माहिती पण नाही आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आता पप्पा शिकताय.
माझा मोबाईलमधून पण बरंचसं शिकवलं होतं मी, कसं ओपन करायचा मोबाईल, कसा चालू करायचा, कोणाला कॉल करायचा असेल तर कसा करायचा, मोबाईल चार्जिंग कसा लावायचा. मुलांच्या हातात तर अजिबात देऊ नका म्हटलं मोबाईल, कारण की हा मोबाईल खूप नाजूक असतो आणि लहान मुलं कसे असतात, फेकतात, राग आला तर काय पण होतं कधी कधी. माझं भा भावाचा पोरगा तर डायरेक्ट कधी कधी मोबाईल पण फेकून देतो. त्यामुळे म्हटलं मग मुलांच्या हातात मोबाईल देऊच नका, तुम्हीच वापरा. तुम तुम्हाला जास्त आवड आहे गाणे वगैरे, सकाळी भजन कीर्तन, त्यामुळे पप्पांना छान असं आणि छोटंसं गिफ्ट.